नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रेल्वे भरती संदर्भात एक महत्त्वाची अपडेट आहे. या अपडेटमध्ये आपण जाणून घेऊया ही जी जाहिरात आत्ता आलेली आहे, जी की पहिले सुरुवातीला 32,000 प्लस जागांसाठी होती, नंतर वाढून ती 58,242 पदांसाठी झाली आणि आता परत एकदा एक मागणी जोर धरते AIRF कडनं की ही जागा वाढल्या पाहिजे, ह्या जागा 1 लाखापर्यंत गेल्या पाहिजे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेऊया जागा वाढणार का आणि मागील जाहिरात किती पदांची होती, याचा अंदाज काय घ्यायचा, कारण जर जागा वाढल्या लाखापर्यंत जर गेल्या तर तुम्हाला एक टार्गेट सेट करता येतो, किती कट ऑफ पाहिजे, किती मार्क मिळवले तर यासाठी मी ह्या ॲडमधनं मी पोस्ट घेऊ शकतो. बघा, ह्या जाहिरातीकडे बरेच विद्यार्थी बघत नाही, सिरियस नसतात, बरेच विद्यार्थी जाहिरात पाहत पण नाही, फॉर्म भरत पण नाही, नॉन सिरियस थोडा क्राऊड आहे, फार कमी काय म्हणूया आपण लेवलचा क्राऊड आहे. सो इथे सिलेक्शन होण्याचे चान्सेस खूप जास्त आहे. तुम्ही जर तुम्हाला एक सरकारी नोकरी पाहिजे, सेंट्रल गव्हर्नमेंटची पाहिजे, रेल्वेमध्ये पाहिजे असं वाटत असेल किंवा एखादा हा एक पद मला मिळालं त्यानंतर मला परत अभ्यासाला वेळ मिळेल जेणेकरून मी अजून पुढचं पद घेऊ शकतो असं तुम्हाला वाटत असेल, थोडा बॅकग्राऊंड, इकॉनॉमिकल बॅकग्राऊंड किंवा घरच्यांचा प्रेशर असेल आणि तुम्हाला स्वतःला वाटत असेल की मला हे पद घ्यायचं आहे, सो तुम्हाला खूप चांगली संधी आहे. दहावीच्या बेसवर ही पदं आहेत, सो एक पद घ्या, असं पद निवडा, त्यावरती मी भरपूर सारे व्हिडिओ पण घेतलेले आहे, त्यात बघा तुम्हाला सर्वात चांगलं पद कोणतं, कमी कामाचं लोड असणारं पद कोणतं आहे, त्यानुसार त्या पदाला प्रेफरन्स द्या. महाराष्ट्रात जॉब आहे, ऑनलाईन एक्झाम आहे, TCS घेते, 1/3 निगेटिव्ह सिस्टीम आहे, 4च सब्जेक्ट आहे, सो खूप चांगला अभ्यास तुमचा होऊ शकतो. तुम्ही जर इच्छुक असाल तर नक्कीच या एक्झामची तयारी करा. एक्झामची पद्धत कशी, मी ऑलरेडी व्हिडिओ घेतलेले आणि काही व्हिडिओ अपकमिंग आहे, सो या व्हिडिओत आपण थोडक्यात ही माहिती घेऊया तिकडे जाण्यापूर्वी. आणि तयारी करताना यासाठी TCS pattern आणि सेंट्रल गव्हर्नमेंटची एक्झाम आहे. TCS जरी घेते एक्झाम, पण ही सेंट्रल गव्हर्नमेंटची एक्झाम आहे, म्हणजे पूर्ण भारतातून मुलं फॉर्म भरतात, सो त्या लेवलची काठिण्य पातळी पण असणार आहे. तुम्हाला इथे मॅथ आहे, रिझनिंग आहे, GK GS आहे आणि सायन्स आहे. GK GS आणि सायन्स याबद्दल तुम्हाला विचार करावा लागेल. मॅथ रिझनिंग तुम्हाला कॉमन असणार आहे, पण GK GS हे तुम्हाला ऑल ओव्हर भारत आणि तुम्हाला सायन्स हा अभ्यास तुम्हाला करायचा आहे. सायन्स थोडं डिफिकल्ट जातं ह्या एक्झाममध्ये, सो सायन्सची तयारी मात्र सायन्स तुमचा ठरवणार आहे की सिलेक्शन होणार की नाही. सो एक टार्गेट ठेवायचं, त्यावरती माझा व्हिडिओ होणार आहे की तुम्हाला प्रत्येक विषयानुसार टार्गेट किती ठेवायचे आहे, कोणते घटक महत्त्वाचे आहे, सगळे प्रश्न उत्तर तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहेत. सो त्यासाठी काय करा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. परत एकदा सांगतो तुम्हाला मी, ही बॅच तुम्हाला आहे लगेच जॉईन करा. ज्या ज्या विद्यार्थ्यांना वाटतं की मला एक पोस्ट घ्यायची आहे, दहावीच्या बेसवर घ्यायची आहे, पुढे जाऊन परत अभ्यास करायचा आहे आणि सध्या मला एक पोस्ट किंवा इकॉनॉमिकल थोडंसं मला फ्रीडम पाहिजे आहे, तर अशा विद्यार्थ्यांनी लगेच फॉर्म भरायचा आहे. फॉर्म भरायचं म्हणजे फॉर्म भरायची तयारी ठेवा. 23 जानेवारीला फॉर्म सुटणार आहे आणि मार्गदर्शनासाठी खूप कमी फीमध्ये बॅच अवेलेबल, लगेच जॉईन करा. कारण टू the point अभ्यास केला ना तर तुम्हाला हे सक्सेस मिळणार आहे, टू the point. नाहीतर मग पुस्तक घ्या, कुठून वाचायचं, काय वाचायचं, किती वाचायचं, रिव्हिजन किती करायचे, किती मार्क पडतात, टार्गेट काय ठेवायचं, मला नाही कळत, नोट्स कशा काढायच्या. तर त्यासाठी ही पूर्ण टीम तुमच्यावरती काम करते. तुम्हाला तुमचा टाईम कमी टाईममध्ये जास्तीत जास्त कसा रीच करायचा, मार्क पाडायचे, यासाठी ही टीम काम करते. सो या टीमबरोबर तुम्ही राहा, नक्की फायदा होईल तुम्हाला. ज्यांना वाटतंय की फायदा होणार आहे, मार्गदर्शनाची गरज आहे, त्यांनी लगेच जॉईन करा. 27 जानेवारीपासून बॅच चालू होते. बॅचचे वैशिष्ट्य एकदम बेसिकपासून ॲडव्हान्सपासून पूर्ण बेसिक बघा, साधं सोप्या भाषेत तुम्हाला आम्ही शिकवणार आहोत, तुम्हाला समजेल अशा भाषेत असणार आहे. पूर्ण व्हिडिओ लेक्चर असणार आहे. लेक्चर किती वेळेस तुम्ही रिपीट करून बघू शकता, परत परत बघू शकता, जोपर्यंत एक्झाम होत नाही तोपर्यंत, किंवा एक वर्ष व्हॅलिडिटी तुम्हाला मिळणार आहे. सर्वोत्तम शिक्षक टीम आहे, अनलिमिटेड व्ह्यू आहे. टॉपिकनुसार PPTच्या नोट्ससुद्धा तुम्हाला आम्ही देणार आहोत. मी जे शिकवणार तुम्हाला व्हिडिओमध्ये त्या नोट्स पण तुम्हाला आम्ही देणार आहोत. रोजच्या लेक्चरच्या क्लास नोट्स उपलब्ध आहे. 2000 प्लस सराव चाचण्या, किती? 2000 प्लस, म्हणजे इतकी जबरदस्त तयारी करून घेणार आहे की तुमचं कुठे चुकतं, काय चुकतं, कशावर काम करायचं, कशावर नाही करायचं, कुठे स्ट्रॉंग आहे, कुठे वीक आहे, हे सगळं आम्ही तुमच्या लक्षात आणून देणार आहोत. म्हणजे इन that केस तुम्हाला पटापट ह्या एक्झाममध्ये सिलेक्शन घ्यायचंच आहे. हा एक थोडक्यात आमचा हेतू आहे. 2000 प्लस टेस्ट सिरीज आहे. फी तुम्हाला आत्ता जर घेतली तर 999 प्लस GSTमध्ये, जर 500 विद्यार्थ्यांमध्ये घेतली तर नंतर घ्याल तर 1499 प्लस GST तुम्हाला लागू शकतो. लक्षात घ्या. आता मुख्य मुद्द्याकडे घेऊन जातो. पुढे येणारे व्हिडिओ कोणते कोणते आहेत, सो चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेवा. चॅनल सबस्क्राईब कशासाठी करा, चॅनल सबस्क्राईब कशासाठी करा की प्रेफरन्स कसा द्यावा, पगार कामानुसार सर्वात चांगली पोस्ट कोणती आहे, परीक्षा पद्धत कशी असणार आहे, कामाची जागा विभाग कोणते आहे, प्रमोशन कधी, इन्क्रीमेंट कधी होणार आहे, कट ऑफ टार्गेट स्टडी किती आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटच्या सुविधा काय काय असतात आणि कागदपत्रे कोणती लागणार आहे, सगळे व्हिडिओ अपकमिंग आहे. त्यासाठी तुम्ही काय करा, चॅनल सबस्क्राईब लगेच करा जर केला नसेल, कारण हे सगळे अपडेट तुम्हाला मिळणार आहे. बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा. अजून महत्त्वाचं काय, कोणती पदे भरली जातात, तर ही वेगळी बघा 14 पदं आहे. 14 पदं तुमची ह्या एक्झाममधून भरली जाणार आहे. आत्ता जर आपण बघितलं तर जी पदसंख्या आहे ना ती वाढलेली आहे. रेल्वे बोर्डाकडून अपडेट आलेलं आहे. हे अपडेट बघा 3 जानेवारी 2025चं अपडेट आहे. आणि ह्या नोटिफिकेशननुसार बऱ्याच विद्यार्थ्यांनी प्रश्न केला आहे ना, सर जागा खरंच वाढल्या का? पहिले 32,000 काय होत्या, पहिले जागा 32,438 होत्या. किती होत्या? 32,438 होत्या. आणि आता ह्या जागा वाढून किती झालेल्या आहे, तर ह्या जागा झाल्या आहे 25,804 वाढल्या. टोटल झाल्या आहे 58,242 जागा आत्ता झालेल्या आहे. 3 तारखेचं नोटिफिकेशन आहे, 23 तारखेला फॉर्म भरायचा आहे. सो हे नोटिफिकेशन तुम्ही बघू शकता. बघा याच्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की तुमच्या जागा वाढलेल्या आहेत, त्या वाढलेल्या जागा आहे 58,242. Okay, secretary director eastern north railway board यांच्याकडून हे नोटिफिकेशन आलेलं आहे. आता तुम्हाला लक्षात 2019ची ॲड जर बघितली, आत्ताची ॲड किती आहे 58,242ची, पण ती वाढणार कारण मागचा अनुभव आहे. 2019ची ॲड जर तुम्ही बघितली तर ती ॲड होती 1,03,769 जागांसाठी, म्हणजे 1 लाख प्लस जागांसाठी ॲड होती. नंतर पाठीमागच्या ॲड बघा, 18ची ॲड बघितली 63,000 प्लस होती, 2023ची 1 लाख प्लस होती, 2024ची 1 लाख प्लस आहे, 2025ची मात्र 58,242 आणि यामध्ये वाढ होणार आहे. आता ह्या वाढ होण्यासाठी तुम्हाला माहिती आहे रेल्वेचं एक बोर्ड आहे, फेडरेशन आहे, ऑल इंडिया रेलमेन फेडरेशन, ज्याला आपण AIRF म्हणतो, हे खूप स्ट्रॉंग आहे. रेल्वे बोर्डाला जनरली यांचं ऐकावं लागतं किंवा यांचं एक फेडरेशन आहे, यांचा प्रेशर होण्या किंवा यांची माहिती यांनी दिलेले सजेशन कन्सिडर करावं लागतं. तो पाठीमागचा अनुभव सांगतो की यांनी जर कन्सिडरेशन, यांनी जर काही लेटर दिलं असेल, काही मागणी असेल तर रेल्वेला हे थोडंसं काय म्हणूया आपण त्याला मागणी कन्सिडर करावी लागते. सो यांची एक मागणी, आता एक लेटर गेले बघा, 10 जानेवारी 2025चं लेटर गेलं आहे. मग AIRFने काय केलं आहे, AIRFने की मागणी केली की पाठीमागचा एक आढावा घेतला, पाठीमागच्या वर्षांचा, रेल्वेचं काम बघितलं, रेल्वेचं इकॉनॉमीमध्ये किती मोठं इन्व्हॉल्वमेंट आहे सगळं जर बघितलं तर रेल्वेच्या ज्या कर्मचाऱ्यांवर येणारा ताण, आता रिक्त असलेल्या संख्या, ह्या सगळ्यांचा जर तुम्ही आढावा घेतला तर यांचं म्हणणं असं की 1 लाख प्लस जाहिरात आलीच पाहिजे असं यांचं म्हणणं तुम्ही द्यावं असं त्यांचं म्हणणं आहे. रेल्वेचं बजेट पण त्यांनी सांगितलं आहे, बजेट 2025-26चं बजेटनुसार त्यांनी विचार केलेला आहे की तुम्ही रेल्वेमध्ये ह्या जागा वाढवून घ्या. आता हे सगळे पोस्ट तुम्हाला दाखवत नाही, यातलं महत्त्वाचं बघा, फिलिंग अप the vacancy, यांनी सांगितलं आहे की तुम्ही आत्ता जी व्हॅकन्सी आहे ती 1 लाखापर्यंत लेवल 1, लेवल 1 म्हणजेच काय, ग्रुप डी म्हणतो आपण त्याला, लेवल 1 आपल्याकडे लेवल 1 म्हणजे क्लास 1 म्हणतो आपण त्याला, पण लेवल 1 म्हणजे ग्रुप डीची पोस्ट आहे, 1 लाखापर्यंत असावी असं यांचं म्हणणं आहे. तो यांच्या या परिपत्रकानुसार ह्या जागा वाढण्याचे चान्सेस खूप जास्त आहेत. सो मी सांगतो तुम्हाला, जे विद्यार्थी ज्यांचं 10वी सर्टिफिकेट ज्यांच्याकडे आहे त्यांनी तयारी लागाच, कारण ह्या 1 लाख प्लस जागा वाढणार आहे, कट ऑफ फार कमी येऊ शकतो. मॅक्सिमम 100 पैकी तुम्हाला मी सेपरेट व्हिडिओ घेणार आहे, किती मार्क तुम्हाला पाहिजे झोननुसार, झोननुसार कट ऑफ कसे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. सो हे व्हिडिओ बघत राहा तुम्ही आणि तुम्ही तयारीत राहा. तयारीत लागा म्हणजे 4 महिन्यानंतर तुमची एक्झाम होणार आहे बघा. ॲड आल्यानंतर म्हणजे 22 फेब्रुवारीपर्यंत फॉर्म भरण्याची लास्ट डेट आहे. 22 फेब्रुवारीनंतर 4 ते 5 महिन्यांनी तुमची एक्झाम होणार आहे. म्हणजे असं कन्सिडर करा जून जुलैला तुमची एक्झाम होणार आहे RRBची. सो तयारीत राहा, कदाचित लवकर पण होऊ शकते, पण एक पाठीमागचा अनुभव आहे की 4 ते 5 महिन्यात एक्झाम घेतली जाते. तयारीत राहा, बरेच विद्यार्थी तयारीत लागले. तुमचे कॉम्पिटिशन फक्त महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांशी नाही आहे, आउट ऑफ स्टेट पण आहे. म्हणजे बिहारचे विद्यार्थी मुंबईचा फॉर्म भरतात, राजस्थानचे मुंबईसाठी फॉर्म भरतात आणि तुम्ही पण भरणार आहात. सो कॉम्पिटिशन असणार आहे, तयारीत राहा. पण कम्पॅरेटिव्ह तुम्हाला मी सांगू का, त्यांचं सिरियसनेस, 10वी पास आहे, त्यांचं इंटेलिजन्स, त्यांचं टेक म्हणजे काय हुशारी म्हणूया आपण त्याला, ती तुमच्यापेक्षा नक्कीच कमी असं मला वाटतंय. म्हणजे ते कमी असं मला म्हणायचं नाही, पण नक्कीच तुम्ही त्यांच्यापेक्षा जास्त स्कोर घेऊ शकता जर अभ्यास करता. पण आपल्याकडे मुलं काय होतात, या भरतीसाठी सिरियस नसतात. ग्रुप डीचा आहे, रेल्वेचा आहे, जाऊ दे ना. पण ज्यांना ज्यांना वाटतं ना की मला पाहिजे पोस्ट बाबा एकतरी, रेल्वेची पोस्ट तुम्हाला मी याच्यावरती व्हिडिओ घेतलेले आहे, खूप चांगल्या पोस्ट आहे, खूप चांगल्या सुविधा आहे. सुविधा काय काय असते याचा व्हिडिओ माझा येणार आहे, तो सुविधा पण बघा तुम्ही. खूप जास्त वेळ तुम्हाला मिळू शकतो अभ्यास करायला, त्यातनं पुढे पण तुम्ही इन्क्रीमेंट पण घेऊ शकता, 2-3 वर्षात इन्क्रीमेंट पण होतं, प्रमोशन पण होतं. खूप चांगल्या जागा आहेत, रेल्वेच्या फॅसिलिटी खूप चांगल्या आहेत. बघा मी पुढे व्हिडिओ घेणारच. सो यांच्या म्हणण्यानुसार 1 लाख वॅकन्सी वाढवा यावी असं यांचं म्हणणं आहे. त्यांचे जे जनरल सेक्रेटरी आहे शिवगोपाल मिश्रा यांनी हे दिलेलं लेटर आहे. सो ह्या जागा वाढण्याचे चान्सेस खूप जास्त आहे. तयारी लागा, 1 लाख प्लस जाहिरात येणार आहे. मार्गदर्शनासाठी बॅच आम्ही चालू केली 27 जानेवारीपासून. भरपूर मुलांचे कॉल आणि ॲडमिशन होत आहे. पहिल्या 500मध्ये आला तरच तुम्हाला 999 प्लस GST मिळेल. नंतर फी मात्र तुम्हाला 1499 प्लस GST असेल, जी फी तुम्हाला कदाचित 1800 1900पर्यंत जाऊ शकते. सो विद्यार्थी मित्रांनो, नंतरच्या रिक्वेस्टला आम्ही कन्सिडर नाही करणार आहे. सो आमची विनंती, ज्यांना ज्यांना वाटतंय गरज आहे त्यांनी लगेच बॅच जॉईन करा. ही पूर्ण टीम तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. 2000 प्लस टेस्ट सिरीज आहे. अगदी बेसिकपासून तुम्हाला आम्ही शिकवणार आहोत, बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत. ओके, सो काही शंका असेल तर हा हेल्पलाईन नंबर आहे 8888256117 ह्या नंबरला कॉल करा किंवा ॲप डाउनलोड करून डायरेक्ट बॅच परचेस करा. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये कळवा. आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.